नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. धाराशिव शहराचे माजी नगराध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपसंपर्क प्रमुख मकरंद उर्फ नंदुरा राजे निंबाळकर यांनी परवा पत्रकार परिषदेत शहरातील जी दुरा शहराची जी दुरावस्था झाली आहे त्याला सर्वस्वी राज्य शासन जबाबदार आहे. पूर्वी शहराला सोळा कोटी रुपयाचं मत शासन देत होतं, आता अवघे सहा कोटी दिले जातात आणि त्यामुळं शहराच्या विकासाला किंवा रस्त्याची दुरुस्ती म्हणा, इतर कामांना पैसाच तो अपुरा अपुरा पडत आहे आणि यामुळंच नागरिकांना हाल सोसावे लागत आहे. काल <clears throat> महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन शहरातील भुयारी गटाराचं जे काही झालं आहे वा त्याला महायुती सरकार जबाबदार असल्याचा आरोप केला. या <clears throat> काल धाराशिव जिल्ह्यात सुपुत्र खामगावचे रहिवासी शाहू पाटोळे यांच्या कडूसर या पुस्तकाचं प्रकाशन रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाच्या अठ्ठावीस क्रमांकाच्या हॉलमध्ये झालं. पुस्तकाचं प्रकाशन इतिहास संशोधक माया पाटील शहापूरकर यांच्या हस्ते झालं, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक ए डी जाधव हे होते. या कार्यक्रमाला रवींद्र चिंचोलकर, नानासाहेब पाटील यांचीही प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दौलत निपाणीकर यांनी केलं. <clears throat> या पुस्तकाचं पुस्तकाची मीरा प्रकाशन ही प्रकाशन संस्था असून पुस्तकाच्या पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम मराठवाडा साहित्य परिषदेच्या धाराशिव शाखेतर्फे घेण्यात आला. कार्यक्रमाला धाराशिव शहर आणि इतर भागातील अनेक रसिक वाचक उपस्थित होते. उजनी धरणाचा पाणीसाठा जवळपास अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या घरात गेला आहे. त्यामुळं धाराशिव शहराची धाराशिव शहराला यावर्षी पाणी टंचाईच्या झळा बसणार नाहीत हे नक्की. तस तीच तसाच फायदा सोलापूर शहर, बार्शी शहरालाही होईल असं एकंदरीत चित्र आहे. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात भीमा खोऱ्यात गेले दहा दिवसापासून दररोज पाऊस सुरू आहे आणि त्यामुळं त्या भीमा खोऱ्यातील सर्वच धरणं शंभर जवळपास शंभर टक्के भरली असून त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचा फायदा उजनी धरणाला होत आहे. <clears throat> Maharashtra Navnirman सेनेचे सर्वेसर्वा राज ठाकरे आज धाराशिव शहरात येत आहे. धाराशिव येथील शासकीय विश्रामगृहावर संध्याकाळी ते जिल्ह्यातील पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेतील आणि आगामी विधानसभेबाबत त्यांच्याशी चर्चा करतील. उद्या सकाळी त्यांची प पत्रकार परिषद होणार असून त्यानंतर ते त्यांच्या पुढील दौऱ्यासाठी रवाना होतील. आज तुर्तास <clears throat> आज ही पावसाचं वातावरण आहे. काल पण जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसा पावसानं हजेरी लावली होती. आज श्रावण मासात महिन्यात प्रारंभ झाला आहे आणि जवळपास एकाहत्तर वर्षानंतर सोमवारी श्रावण सुरू श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे आणि या श्रावण महिन्याचा शेवट पण सोमवारी होणार आहे आणि तो पाचवा सोमवार असणार आहे आणि तब्बल सोळा वर्षानंतर पाच सोमवार असलेला हा श्रावण असणार आहे. श्रावणानिमित्त जिल्ह्यातील आणि शहरातील महादेव मंदिरात भाविकां दर्शनासाठी गर्दी करत आहे. हे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. जिल्ह्या शहरातील राजेबागमधील महादेव मंदिर, त्यानंतर वि कपालेश्वर मंदिर, <clears throat> रामलिंगचं रामलिंगेश्वर मंदिर, मानकेश्वरचं मानकेश्वर मंदिर, वडगाव सिद्धेश्वरचं सिद्धेश्वर मंदिर अशा विविध महादेव मंदिरात भाविकां भाविक दर्शनासाठी जात असल्याचं पाहायला मिळत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.